नमस्कार मित्रांनो, आपण ही mahadbt portal अंतर्गत या अगोदर जर अर्ज केलेले असतील तर आपल्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. तर मित्रांनो, mahadbt पोर्टलवर आल्याच्यानंतर आपण एक येथे सूचना पाहू शकतात की mahadbt शेतकरी पोर्टल लवकरच पुन्हा उघडण्यात येईल आणि शेतकरी नवीन नोंदणी तसेच कृषी विभागाच्या योजना अंतर्गत विविध घटकासाठी अर्ज करू शकतील. सन 2025-26 पासून अर्ज मंजुरीसाठी प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही कार्यपद्धती अवलंबण्यात येत आहे. आपण यापूर्वी केलेले अर्ज यासाठी ग्राह्य धरण्यात येतील. आपल्या अर्जाचा यादीतील अनुक्रमांक खाली दिलेल्या शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जांची तारीख व वेळेनुसार क्रमवार यादी या लिंकवर क्लिक करून आपण बघू शकता. तसेच सदर यादीबद्दल आपल्याला काही शंका अडचण असल्यास आपण हा जो काही नंबर आहे या हेल्पलाईन क्रमांकावर सकाळी 9 ते सायंकाळी 7 वाजता सोमवार ते शुक्रवार दरम्यान संपर्क करू शकतात. अशा प्रकारची एक सूचना आपण येथे पाहू शकतात. तर मित्रांनो, येथेच आपण खाली आल्याच्या नंतर येथे आपण पाहू शकतात की शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जाची तारीख व वेळेनुसार क्रमवार यादी. जर आपण याच्यावर क्लिक केलं तर येथे शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जाची तारीख व वेळेनुसार क्रमवार यादी आपणास यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर येथे लाभार्थी तपशील शोधा. तर यामध्ये आपण आपला जिल्हा निवडून घ्या, त्यानंतर तालुका निवडून घ्या, त्यानंतर गावाचे नाव निवडा, त्यानंतर यामधून बाब प्रकार निवडा, त्यानंतर आपली जात वर्गवारी निवडून घ्या आणि शोधा या बटनावर क्लिक करा. त्यानंतर आपणास येथे खाली अर्जदाराचा तपशील हा दाखवला जाईल, कोणत्या घटकासाठी अर्ज केलेला आहे आणि आपण जो काही अर्ज केलेला आहे त्याची तारीखसुद्धा आणि वेळसुद्धा येथे दाखवण्यात येईल. तर अशा प्रकारे आपण आपल्या गावाची यादी यामध्ये पाहू शकता. तर यामध्ये शो या बटनावर क्लिक करून आपण हे जे काही एंट्रीज आहे तर येथे 100 करून आपण यामध्ये जर आपल्या गावातील जास्त शेतकऱ्यांनी अर्ज केलेले असतील तर ती संपूर्ण यादी आपणास यामध्ये खाली पाहायला मिळेल, त्यांची नावे आपणास यामध्ये खाली दिसेल. तर येथे एक्सपोर्ट टू PDF याच्यावर क्लिक केलं तर ही जी काही PDF file आहे ही PDF फाईलसुद्धा आपल्यासमोर डाउनलोड होऊन जाईल. त्याचप्रमाणे मित्रांनो, दुसरा एक बदल या वेबसाईटवर म्हणजेच mahadbt शेतकरी योजना पोर्टलवर ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर ID अनिवार्य करण्यात आला आहे. शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर ID असेल तरच आता mahadbt पोर्टलवर आपणास अर्ज करता येणार आहे. त्यामुळे आपण ही जर आपला फार्मर ID हा तयार केलेला नसेल तर आपण आपला फार्मर ID CSC सेंटरला जाऊन किंवा स्वतः आपण काढून घेऊ शकतात. तर येथे आपण पाहू शकतात मित्रांनो, आता येथे लॉग इन करण्यासाठी येथे आता शेतकरी ID प्रविष्ट करा असे सांगितले जात आहे. जर आपण या अगोदर आपला शेतकरी ID म्हणजेच फार्मर ID हा तयार केलेला असेल आणि आपणास तो माहीत नसेल तर आपण येथे तुमचा शेतकरी ओळख क्रमांक जाणून घेण्यासाठी आपणास येथे क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपणास येथे आपला आधार नंबर टाकायचा आहे आणि गेट OTPवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवर एक OTP येईल, तर येथे ओके करायचे आहे. तो OTP टाकून आपणास येथे OTP तपासा याच्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपणास एक मेसेज दाखवेल, तर येथे आपणास ओके करायचे आहे. तर आपला जो काही शेतकरी ID आहे हा शेतकरी ID तेथे दाखवला जाईल आणि येथे तो ॲटोमॅटिक फेच होऊन येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आपला जो काही शेतकरी ID आहे हा शेतकरी ID यामध्ये टाकून आपण यामध्ये लॉग इन होऊ शकता. तर मित्रांनो, आपल्यासमोर अशा प्रकारे सुद्धा एरर येऊ शकतो की आपला जो काही शेतकरी ID आहे हा शेतकरी ID टाकल्याच्या नंतर farmer ID does not exist, please enter valid farmer ID. तर मी इथे ओके करतो. तर मित्रांनो, ही जी काही वेबसाईट आहे, वेबसाईट नवीन असल्यामुळे वेबसाईटला सध्या प्रॉब्लेम येत आहे. आपला फार्मर ID व्यवस्थित टाकूनसुद्धा आपल्याला तिथे आपला फार्मर ID व्यवस्थित टाका अशा प्रकारे तिथे माहिती विचारली जात आहे. तर मित्रांनो, पोर्टल हे सध्या नवीन आहे, यामध्ये नवीन चेंजेस हे होत आहे, त्यामुळे आपला फार्मर ID टाकल्याच्या नंतर यामध्ये सध्या आपण लॉग इन होऊ शकत नाही. तर यामध्ये लवकरच बियाणे घटकासाठी नवीन अर्ज हे सुरू होणार आहे. तर मित्रांनो, हे होतं एक आपल्यासाठी महत्त्वाचं एक अपडेट. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.